दिनांक 2 डिसेंबर 2024 पासून बार्शी तालुक्यात पशुधनाचे बळी घेत सतत धुमाकूळ घालणाऱ्या वाघ व बिबट्याचा अद्यापही बंदोबस्त झालेला नसल्यामुळे शेतकरी धास्तावलेले आहेत. सकाळच्या प्रहरी या घटना घडल्या तर कमीत कमी शेतकऱ्यांना आरडाओरडा तरी करता येतो, मात्र रात्री पिकांना पाणी द्यायला जावे लागत असल्यामुळे शेतकरी धास्तावले आहेत. त्यांनी दिवसा वीज उपलब्ध करून देण्याची मागणी देखील केलेली आहे. या मागणीची दखल घेत तालुका वनक्षेत्र अधिकारी अंजली करे मॅडम यांनी महावितरणाला दिवसा वीज उपलब्ध करून देण्याबाबत पत्र दिलेलं आहे. वाघ व बिबट्याच्या धुमाकुळाची गांभीर्याने दखल घेत आमदार दिलीप सोपल यांनी यापूर्वी वन अधिकाऱ्यांची बैठक बोलावून तालुक्यात झालेल्या शेतकऱ्यांच्या वित्त नुकसान व पशुधनावरील हल्ले याची माहिती घेतली होती. तसेच शेतकऱ्यांची भीती लक्षात घेऊन याबाबत वनमंत्री गणेश नाईक यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत वाघ व बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याबाबत आदेशित करावे अशी मागणी केली होती. त्यानंतर तातडीने हालचाली होतील अशी अपेक्षा होती. वाघासारख्या वन्य प्राण्यांच्या प्रजाती दिवसेंदिवस दुर्मिळ होत असल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा राष्ट्रीय पर्यावरण व वन्य खाते तसेच व्याघ्र प्रेमींचा दृष्टिकोन वेगळा आहे, हे खरं आहे. मात्र सध्या तालुक्यात वाघाबरोबरच तरस, लांडगा, कोल्हा, माकड या प्राण्यांच्या सततच्या वावरामुळे पिकांबरोबरच पशुधनाचेही नुकसान होत आहे. त्यामुळे वाघाला तातडीने ताब्यात घेऊन त्यांच्या मूळ नैसर्गिक अधिवासात सोडण्याची गरज आहे, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. दरम्यान वनमंत्र्याच्या कार्यालयातच त्यांच्या पाठीमागे मोठ्या वाघाचे छायाचित्र लावलेले आहे. वनमंत्री नाईक हे मूळ शिवसैनिक आहेत, त्यामुळे शिवसेना आणि वाघ हे अतूट नाते आहे. त्यामुळे कदाचित वनखात्याचा वाघाला सॉफ्ट कॉर्नर तर नाही ना, अशी शंका सुद्धा शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे.